गणपती बाप्पाचा आवडीचा पदार्थ कोणता तर मोदक असं आपल्या तोंडातून चटकन निघून जातं. उकडीचा मोदक हा तर अनेकांच्या आवडीचा विषय असतो. त्यामुळे आता मी एक अशाच फॅक्टरीमध्ये आलेले आहे जिथे गणेशोत्सवाच्या काळात दिवसाला तब्बल 50,000 मोदक बनवले जातात आणि विशेष म्हणजे ही फॅक्टरी आपल्या पुण्यातच आहे. पुण्यातील कोथरूड परिसरात मेढी मोदक फॅक्टरी ही आहे जिथे आता मी उभी आहे आणि इथे सध्या मोदक बनवण्याची लगबग सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता आपण या फॅक्टरीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. आपल्या सोबत या फॅक्टरीच्या ज्या ओनर आहेत भारती मॅम, त्या आहेत. मॅम, सगळ्यात पहिली एवढी सुंदर कल्पना तुम्हाला सुचली कशी?
मी कोकणातली असल्यामुळे हा आमचा साधा सोपा रोज बनवणारा पदार्थ आहे. त्याला कलात्मकता व्यवस्थित छान आहे म्हणून पुण्यात आल्यानंतर त्याला किंमत आली. रत्नागिरीमध्ये कोणी विकत घेऊन मोदक खात नसतात, त्यामुळे मग ह्याची आवड गोडी या इकडच्या पुणेकरांना आहे हे कळल्यानंतर मग याचा व्यवसायात रूपांतर करायला काही हरकत नाही हा विचार करून मग आम्ही व्यवसाय सुरू केला.
मी ऐकलंय की गणेशोत्सवाच्या काळात 50,000 इथं मोदक बनतात, तर हे खरंय का?
हो, अगदी खरं आहे. आता बेसिक ऑफ सीझनला सुद्धा आम्ही 18 ते 20 हजार मोदक बनवतो आणि गणपतीच्या सीझनमध्ये आमचा आकडा तेवढा जातो.
आणि डिमांड किती असते बरं गणेशोत्सवाच्या काळात?
डिमांड भरपूर असते. आम्ही कमी पडतो, म्हणजे दरवर्षी आम्ही माणसं वाढवतो, मशिनरीज वाढवतो किंवा आमची करण्याची ताकद वाढवतो, परंतु तरीही आम्ही दर वर्षाला कमीच पडतो. मागणी भरपूर असते आणि पुरवठा कमी पडतो आमचा.
बरं, फक्त पुण्यातच या फॅक्टरीमधून मोदकचे जे आहे ते बाहेर जातात की संपूर्ण राज्यात बाहेर जातात?
संपूर्ण राज्यात बाहेर जातात. Pune, मुंबई, परत पनवेल, सातारा या सगळ्यांमध्ये जातात. मोठमोठ्या हॉटेल्स, मोठमोठ्या दुकानांमध्ये आमच्याकडचे मोदक जातात.
मग याचं ट्रान्सपोर्टेशन कसं होतं? ते फॅक्टरी कडून होतं की जे घेतात त्यांच्याकडून?
नाही नाही, ते त्यांचं त्यांचं तेच करतात.
म्हणजे ते स्वतः इकडे येऊन घेऊन?
हां, B2B आम्ही व्यवहार उद्योग करतो, त्यामुळे जो तो आपापल्या ह्याच्याने घेऊन जातो. कारण मोदक हा पदार्थ नाजूक आहे, एवढे ट्रान्सपोर्टेशन आम्ही नाही करू शकत. मग ज्याच्या त्याने जबाबदारीवर घेऊन जाणं असा आमचा नियम आहे.
बरं, मी आता इथे पाहिलं की इथे सगळ्या महिलाच आहेत, म्हणजे ओनर पासून ते मोदक बाहेर पडेपर्यंत सगळ्या महिलाच काम करतात. तर यामागे काही खास कारण आहे का?
आम्ही बचत गटा थ्रू हा व्यवसाय सुरू केलेला होता. मग बचत गट हा महिलांपासून चालू केलेला आहे आणि हा पदार्थ स्वयंपाकातलाच एक भाग असल्यामुळे महिलांची ओढ जास्त आहे. तसे मोदक मुलंही बनवतात, म्हणजे माझा स्वतःचा मुलगाही उत्तम मोदक बनवतो, परंतु सगळ्या महिलाच इथे काम करतात. टॉप टू बॉटम सगळं काम महिलाच करतात आमच्याकडे. पीठ तळण्यापासून नारळ खोवण्यापर्यंत ते मोदक पॅक करून बाहेर जाईपर्यंत सगळं काम महिलाच करतात.
मोदकची किंमत काय आहे बरं आणि बाजारात काय किती किमतीला मोदक विकला जातो?
मोदक आता आम्ही होलसेल रेट देतो ते 35 रुपयांनी आहे आणि बाहेर 40 रुपयांनी रेट जातो. एरिया वाईज रेट बदलत असतो, कमी जास्त कमी जास्त होत असतो.
तुम्ही किती मार्केट पुण्यातलं ऑक्युपाय केलंय बरं?
सांगते काय, जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त पुन्हा आम्ही मार्केट कॅप्चर केलेलं आहे. म्हणजे जिथे जिथे तुम्ही केशरचा मोदक खाल तो नक्कीच आमच्याकडचा असेल हे सांगायला काहीच हरकत नाही.
आणि किती व्हरायटीजच्या तुम्ही मोदक बनवता बरं?
आम्ही बरेच व्हरायटीज बनवतो मोदकाचे, परंतु या सीझनला आम्ही फक्त पारंपरिक उकडीचा मोदक बनवतो. या सीझनला आम्ही फ्लेवर मोदक बनवत नाही, आता फ्लेवर मोदक सगळे असतात आमच्याकडे.
किती टक्के पुणेकर तुमचा मोदक खातात? काय अंदाज?
90% लोक तरी आमचाच मोदक खात असतील असा अंदाज आहे.
नक्कीच आपण आता बघितलं, आता आपल्या सोबत या फॅक्टरीच्या ओनर भारती मॅम होत्या. तुम्ही पुण्यात राहत असाल, त्याच्यावरती केसर असेल तर 90% किंवा तुम्ही असं स्वतः याच फॅक्टरीचा म्हणजे मेडी मोदक फॅक्टरीचाच मोदक खात असाल हे नक्कीच असं आपण म्हणू शकतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इथे सगळ्या महिला आहेत. याचं असं हे विशेष असं नोटीस किंवा मेन्शन करण्याचं कारण म्हणजे इथे फक्त मराठीच नाही तर कन्नड असतील, वेगवेगळ्या भाषा असतील, राज्यातील महिला असतील, त्या इथे काम करतात आणि ज्याने महिला सक्षमीकरणाला देखील एक बळ मिळतंय असं म्हणावं लागेल. पण एक विशेष गोष्ट जे त्यांनी नोटीस सांगितली ती म्हणजे पुण्यातील 90% जो भाग आहे किंवा जो मार्केट आहे ते या मेडी फॅक्टरीनेच ऑक्युपाय केलंय असं त्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.